भारतात जेव्हा चित्रपटसृष्टी सुरू झाली होती तेव्हा या चित्रपटसृष्टीत काम करणारी पहिली अभिनेत्री ही मराठी होती. कमलाबाई कामत. दादासाहेब फाळके यांच्या मोहिनी भस्मासूर या मुखपटात त्यांनी काम केलं होतं. कोण होत्या कमलाबाई जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. कमला कामत यांचा जन्म सहा सप्टेंबर एकोणीसशे एक रोजी झाला. त्यांचे वडील कीर्तनकार आणि प्राध्यापक होते. आई सतार उत्तमरित्या वाजवायची. घरातलं वातावरण हे कलाप्रेमी असं होतं. साहजिकच त्यांच्यातही कलेचं बीज रोवलं गेलं होतं. जत्रेच्या ठिकाणी घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे त्यांना काम करावं लागलं. अगदी लहान वयात त्यांचं रघुनाथ गोखले यांच्याशी विवाह झाला. रघुनाथराव यांची स्वतःची एक नाटक कंपनी होती. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला चित्रपटाचा काळ सुरू झाला होता. संगीत नाटकांसाठी प्रसिद्ध असलेल्या किर्लोस्कर कंपनी ही चित्रपटांमुळे बंद पडली होती. कमलाबाईंचे पती रघुनाथराव यांनी चित्ताकर्षक नावाने नवीन नाटक कंपनी सुरू केली. या नाटक कंपनीत कमलाबाईंनी अनेक भूमिका साकारल्या. मात्र वयाच्या पंचवीसाव्या वर्षी रघुनाथराव गोखले यांचं निधन झालं. बिकट परिस्थितीत त्यांनी वेगवेगळ्या नाटक कंपन्यातून नाटकात काम करायला सुरुवात केली आणि आपल्या संसाराचा आधार बनल्या. चित्रपटात काम करताना त्यांनी परंपरेच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम केलं. पुरुषांच्या भूमिका सुद्धा त्यांनी त्याच ताकदीने करून दाखवल्या. हे त्या काळचं एक धाडसच मानलं जायचं. एखादी स्त्री पुरुषाची भूमिका अगदी उत्तमरित्या साकारते याचं लोकांना कौतुक वाटायचं. दादासाहेब फाळके यांनी पहिल्या स्त्री अभिनेत्रीची पारख केली होती, ती कमलाबाईंनी सार्थ करून दाखवली. कमलाबाईंनी प्रबोधनकार ठाकरे, विश्राम बेडेकर, मामा वरेकर अशा दिग्गज लेखकांच्या नाटकात भूमिका केल्या. दोनशेहून अधिक नाटक, मुखपट आणि पस्तीसपेक्षा जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. चाळीस वर्ष त्यांनी चित्रपटसृष्टीची सेवा केली. वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांना चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल दिलीप कुमार यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. अठरा मे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कमलाबाई कामत यांची जीवन प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.